नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये आली आहे प्रचंड घसरण. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता जागतिक सोयाबीन बाजारात आली आहे या ठिकाणी प्रचंड घसरण आणि जागतिक सोयाबीन बाजार हा चार वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती या ठिकाणी दिसत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जागतिक सोयाबीन बाजारामध्ये प्रचंड घसरण का आली, जागतिक सोयाबीन बाजारामध्ये घसरण किती झाली आणि या प्रचंड घसरणीचा प्रचंड परिणाम काय देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती या ठिकाणी होताना दिसू शकतो काय, यामुळे देशातील सोयाबीनच्या बाजार भावात होणार प्रचंड बदल. या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारात आली आहे प्रचंड घसरण. मग जागतिक सोयाबीन बाजारामध्ये प्रचंड घसरण का झाली, जागतिक सोयाबीन बाजारामध्ये प्रचंड घसरण होण्यामागचं कारण काय आणि या सर्वांचा परिणाम आता देशातील सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव किती घसरणार अथवा घसरणारच नाही, या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर जागतिक सोयाबीन बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव दिसत आहे तो सोयाबीनचा भाव चार वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती या ठिकाणी दिसत आहे आणि सोयाबीनची बाजारभाव पातळी ही जागतिक स्तरावरती म्हणजे सीबॉट वरती आपल्याला रेकॉर्ड निच्चांकी स्तर म्हणजे अकरा पॉइंट अकरा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत दिसली आणि ही भाव पातळी नजीकच्या काळात जर अकरा डॉलर प्रति बुशेल्सच्या खाली आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी सोयाबीन जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग असं का घडलं हे बघणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आहे की आपल्याकडे मागच्या वर्षी अल्निनो होता पण जगामध्ये लानिना होता. जागतिक बाजारात सोयाबीनचं उत्पादन प्रचंड झालं व दुसरीकडे मागणी अजिबात नाही, यामुळे मागणीपेक्षा पुरवठा अधिक असल्या कारणास्तव सोयाबीनचा बाजारभाव घसरताना दिसत आहे. यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला चार वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती येताना दिसत आहे. आता मुख्य प्रश्न काय येतो, मग याचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या बाजारावरती कसा होणार? तर लक्षात घ्या मित्रांनो की ॲक्शन झाली तर रिॲक्शन होणार, म्हणजे जागतिक बाजारात काहीतरी घडलं तर देशात तर होणारच ना. पण देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव एवढ्या निच्चांकी स्तरावरती आहे की याच्यापेक्षा खाली जाईल असं वाटत नाही. हां, तात्काळ प्रभाव जर बघितला तर शंभर एक रुपयाची घसरण आली, भाव चार हजार रुपयापर्यंत खाली आला तर आश्चर्य नाही, पण इथं बाजारभाव टिकतील असं काही मला वाटत नाही. म्हणून जागतिक सोयाबीन बाजारातील प्रचंड घसरणीचा परिणाम काही प्रमाणात होईल, पण याचा खूप जास्त परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावात होणार नाही. हां, एक गोष्ट होईल की भविष्यात सोयाबीनच्या भावात जी काही तेजी येण्याची शक्यता होती ती मात्र इथं समाप्त झाली आहे सध्या तरी असं वाटतंय. याचा परिणाम दिवाळीनंतर असाच राहील का? तर मित्रांनो आताच काही सांगणं शक्य नाही, कारण इथं लाणी नाही, इथं चांगला पाऊस आहे, तर तिकडं अल्निनो, म्हणजे यंदाचं तिकडचं उत्पादन, तिकडची पेरणी कशी होती ते बघून मी तुम्हाला एक ऑगस्टच्या एंडिंगला किंवा सप्टेंबरच्या मध्यावरती जो रिपोर्ट देईल त्याच्यामध्ये तुम्हाला सांगेल की दिवाळीनंतर सोयाबीनला काय भाव मिळतील. तर ही होती सध्याची लेटेस्ट अपडेट की सोयाबीनचा बाजारभाव जागतिक बाजारात प्रचंड घसरला. आता याचा परिणाम कसा होणार हे मी तुम्हाला समजावून सांगितलं. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी अवश्य पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.